आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
निष्क्रिय गृहमंत्र्यांच्या नावानं, निष्क्रिय गृहमंत्र्यांच्या नावानं.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बदलापूरमध्ये एका नामवंत शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र या घटनेनं सावरत असतानाच आज कोल्हापुरातही अशा प्रकारची धक्कादायक घटना घडली आहे. कोल्हापुरातील शिये येथे 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय परिसरात जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय पवार म्हणाले,
बदलापूरमधील घटना ताजी असतानाच काल कोल्हापूरमध्ये एका 10 वर्षाच्या चिमोडीवर अत्याचार होऊन तिचा खून करण्यात आला. आज या कोल्हापुरात ह्या राज्याचे प्रमुख आणि उपप्रमुख कोल्हापुरात आहेत, तिथं गृहमंत्री कोल्हापुरात आहेत. हे महापालिका, हे कोल्हापूर जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन, या महाराष्ट्रातील शासन काय करतंय? कायदा कुठं आहे? कायदा शोधाचा वेळ आलेला आहे. बहिणींना तुम्ही द्या 1500 रुपये आम्हाला, त्याच बहिणींचा खून होतोय, त्या चिमुरड्यावर अत्याचार होतोय, खून होत आहेत, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. कोल्हापुरात सुद्धा वाटोळ झालाय कायदा सुव्यवस्थेचं, कुणी बघायला लक्षात तयार नाही आहे. आणि गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री, तुम्ही काय करताय? महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय आमचा हा महाराष्ट्र, हा स्वाभिमानी महाराष्ट्र, हा शिवरायांचा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय? लहान लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत, खून होत आहेत आणि काय तुमच्या आम्हाला अपेक्षा आहे?
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.